हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या किंवा फ्राय बटाटा किंवा लाल बटाटा. बऱ्याच ठिकाणी या भाजीला बटाट्याच्या काचऱ्या किंवा लाल बटाटा किंवा फ्राय बटाटा असंही म्हणतात. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर ही गरमागरम चपातीसोबत, फुलक्यांसोबत आणि डाळ भातासोबत तर अतिशय भन्नाट लागते. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे अशा पद्धतीने गोल आकारात कापून घेतले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही छोटे, लांब, चौकोनी, त्रिकोणी कुठल्याही आकारात हे बटाटे कापून घेऊ शकता. आता हे बटाटे मी मिठाच्या पाण्यात घालून ठेवले आहेत. आता एका कढईमध्ये मी साधारण 1.5 चमचा इतकं तेल घेतलं आहे. तेल छान तापल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि कढीपत्ता छान परतल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकं हिंग आणि त्याचबरोबर मी इथे साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतल्या आहे आणि त्या ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या यात घालून आपण छान परतवून घेऊया. तुम्ही लसणाच्या पाकळ्या ठेचून न घेता बारीक चिरूनही घेऊ शकता. आता अर्धा चमचा इतकी मोहरी आणि अर्धा चमचा इतके जिरे. आता हे आपण छान परतवून घेऊया आणि हे मिश्रण छान परतल्यानंतर आपला लसूण छान क्रिस्पी झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर घातलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण कापून घेतलेले बटाटे छान पाण्यातनं काढून त्याचं पाणी पूर्णपणे निथरून आणि मगच ह्या बटाट्याच्या कापा आपल्याला भाजीत सोडायच्या आहेत. आणि आता आपण हे चांगलं परतवल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मीठ घातल्यानंतर आपण हे छान प्रकारे एकदा 1 मिनिटासाठी परतवून घेऊया. हे मिश्रण परतल्यानंतर आपण साधारण 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून मंद आचेवरती हे बटाटे किंवा ह्या बटाट्याच्या कापा छान शिजून देऊया. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि B6 अधिक प्रमाणात असते, त्यामुळे बटाटा तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करा. त्याचबरोबर बटाटा हा ऊर्जेचा खूप चांगला स्रोत आहे आणि बटाटा खाल्ल्याने लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि त्याचबरोबर झिंक यासारखे तत्व आपल्या शरीरास उपयुक्त असतात आणि ते आपल्याला बटाट्यातनं सहज प्रकारे मिळतात. त्यामुळे बटाटा हा आपल्या आहारात नक्की समाविष्ट करा. मी यात धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे आणि अर्धा लिंबू यात पिळला आहे आणि साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपण झाकून हे छान शिजून देऊया आणि तयार झाली आहे आपली लाल बटाट्याची भाजी किंवा फ्राय बटाटा किंवा बटाट्याच्या काचऱ्या. अगदी झटपट, सोपी आणि त्याचबरोबर अगदी स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.